शिरपूर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाच्या दुरुस्तीसाठी शिरपूर फर्स्ट मैदानात उतरले आहेत. यात शिरपूर फर्स्टच्या वतीने आज महामार्गावर असलेल्या सावेर फाट्याजवळ रास्ता रोको करून महामार्गावर असलेल्या खड्ड्यांची आरती करून वाहनधारकांना प्रसाद वाटण्यात आला. या रस्त्यासाठी शिरपूर फर्स्टच्या वतीने मुख्यमंत्री, तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. 2 दिवसाआधी शिरपूर शहरातून जाणाऱ्या या महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं, तर या रस्त्यालगत येत असलेल्या गावांमध्ये जनसंवाद यात्रा काढून लोकांना जागृत करण्यात येत असून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. सातत्याने शिरपूर फर्स्ट या महामार्गाच्या दुरुस्ती करण्यासाठी लढा देत आहे. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाची राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषणा करण्यात आली. NH 753B असलेल्या या महामार्गाची अवस्था आज खूपच खराब झाली आहे. गेल्या दशकांपासून या महामार्गावर अपघाताची मालिका थांबतच नाही आहे. शिरपूर तालुक्यातून तराडी ते शिरपूर आणि दहिवद ते तोंदे असा जातो, पण सध्या हा महामार्ग वाईट अवस्थेत आहे. बुऱ्हाणपूर अंकलेश्वर हा महामार्ग मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात या 3 राज्यातून जातो. एवढा महत्त्वाचा असलेला महामार्ग मात्र नेहमी खराब असतो. शिरपूर हद्दीतील शिरपूरपासून चोपडा ते एकडीकडे, शिरपूरपासून शहादा हा रस्ता तर नेहमी दुरुस्तीच्या प्रतीक्षेत असतो. यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. यामुळे अपघातही होत आहेत. शिरपूर फर्स्टने अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने शिरपूर फर्स्टच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात येत आहे. शिरपूर शहरात महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत तर आज महामार्गावर असलेल्या सावर फाट्याजवळ महामार्गावरील खड्ड्यांची आरती करून वाहनधारकांना प्रसाद वाटवण्यात आला. या आंदोलनात ग्रामस्थ, सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, शिरपूर फर्स्टचे प्रतिनिधी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.